सांगली जिल्ह्यातील बत्ती शिराळा येथे एकोणीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी त्यांनी हिंदू जन आक्रोश मोर्चाला संबोधित करताना केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्य नितेश राणे यांना भोवणार असल्याचं दिसून येते. हिंदू जन आक्रोश मोर्चावेळी केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्यांमुळे नितेश राणे यांच्या ती वक्तव्य अंगलट येत आहेत. शिराळा पोलीस ठाण्यातील पोलीस कॉन्स्टेबल सचिन राजाराम कांबळे यांनी काल दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी नितेश राणे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलीस कॉन्स्टेबल कांबळे यांच्या फिर्यादीनुसार आमदार नितेश राणे यांनी आपल्याला पुढील येणाऱ्या ईद आणि मोहरम वेळी झालेल्या दगडफेकीचा हिशोब चुकता करायचा आहे. मुस्लिम समाजामध्ये भीती निर्माण झाली पाहिजे. बत्ती शिराळा येथील हिंदू हा जागृत आहे, त्याच्याकडे असलेलं प्रत्येक आवाहन तो परत पाठवतो. हा संदेश या जिहाद्यांकडे गेला पाहिजे. या आणि इतर प्रकारे मुस्लिम धर्मीयांच्या धार्मिक श्रद्धांचा अपमान होईल अशा प्रकारचं भाषण करून समोर उपस्थित असलेल्या श्रोत्यांना पुढील येणाऱ्या ईद आणि मोहरम सणाच्या वेळी झालेल्या दगडफेकीचा हिशोब चुकता करायचा आहे असं आव्हान करून त्यांनी हिंदू आणि मुस्लिम धर्मियांमध्ये तेढ निर्माण होईल, शत्रुत्व वाढेल, दोन्ही समाजात द्वेषाची भावना वाढवल्या जातील, एकोपा टिकण्यास बाधक ठरेल, मुस्लिम धर्मीयांच्या भावना दुखावल्या जातील अशा उद्देशाने प्रक्षोभक भाषण केले आणि म्हणून नितेश राणे यांच्यावर भारतीय न्यायसंहितेच्या कलम एकशे शहाण्णव एक ए, तीनशे दोन, तीनशे एक्कावन्न एक, तीनशे एक्कावन्न दोन तीननुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस निरीक्षक जंगम हे करत आहे.
हे आता पुढे चालणार नाही. तुम्ही अगर ही दगडं मारण्याची बंद केली नाही तर पुढच्या वेळी तुमच्या ईदच्या मिरवणुकीवर आलेले दगड ह्याचा पण हिशोब तुम्ही घ्यायची तयारी ठेवा, कारण का आम्ही पण आता गप.